खोट्या रेशन कार्ड धारकांची वाढती संख्या ही मोठी समस्या बनत असल्याने आता केवायसी नसलेल्या रेशन धारकांना धान्य बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
जिल्ह्यातील रेशन कार्ड केवायसी नसलेल्या लाभधारकांना यापुढे रेशन धान्य वस्तू मिळणार नाहीत, असा स्पष्ट आदेश शासनाच्या वतीनं देण्यात आला आहे. भारत सरकारनं नुकताच एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. याचा देशातील करोडो नागरिकांच्या दैनंदिन जीवनावर परिणाम होणार आहे. सरकारनं जारी केलेल्या नवीन अधिसूचनेनुसार मोफत रेशन योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या लोकांना आता याची केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. ही मोफत रेशन योजना पुढील पाच वर्ष सुरू राहणार असल्याचं सरकारनं जाहीर केलंय. ही योजना विशेषतः देशातील गरीब आणि गरजू नागरिकांसाठी आहे. सरकारच्या या उपक्रमाचा फायदा सुमारे ऐंशी कोटी लोकांना होणार आहे. मोफत रेशन म्हणून गहू, तांदूळ आणि इतर आवश्यक अन्नपदार्थ दिले जातील. खोट्या शिधापत्रिकांच्या संख्येत सातत्यानं होणारी वाढ ही एक मोठी समस्या जाणवत असल्यानं सरकारला नाईलाजास्तव केवायसी नसलेल्या कार्डधारकांचं धान्य बंद करावं लागत आहे.